महामानव गौतम बुद्धांचा महाबोधी महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे.
नव्हे तर संपूर्ण जगातील असं महाबोधी विहार, ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना त्यांचा विचाराचा आणि ज्ञान प्राप्त झालं, ते बुद्ध विहार गेल्या अनेक वर्षापासून जे हिंदूंच्या ताब्यात आहे, ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, ते ब्राह्मणांच्या ताब्यातून सुटून आपल्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, भारतीय बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यावं यासाठी गेल्या बारा दिवसापासून महाबोधी विहारावर भिक्खू संघाचा, अखिल भारतीय भिक्खू संघ आणि इतर संघांचा तिथे उपोषण चालू आहे. आज बारावा दिवस आहे. अत्यंत बिकट परिस्थिती अशी त्या भ-, भिक्खूंची झालेली आहे, तरी ती सुटण्यात यावी आणि जी आमची मागणी आहे, भिक्खू संघाची मागणी आहे, धुळे जिल्ह्याच्या बौद्धांची मागणी आहे, ती मागणी पूर्ण व्हावी यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसला सर्व धुळे जिल्ह्याचे कार्यकर्ते, बौद्ध महासंघ, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आणि बौद्धजन इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. आता कलेक्टर साहेबांशी आम्ही भेटलो. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की मी त्या प्रती पाठवतो. माननीय कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेब आणि आपल्या राष्ट्रपती महामहिम, अ, मुर्मूताई आणि पंतप्रधान, अ, नरेंद्र मोदी यांना आम्ही निवेदन इथून पाठवलेलं आहे. ते निवेदन देऊन आम्ही आता आलेलो आहे. ते निवेदन आमचं स्वीकारावं आणि ह्या मागण्या मान्य करावा. गेल्या पाच सहा दिवसानंतर, दहा दिवसानंतर आमरण उपोषणाला कलेक्टर ऑफिस समोर बसू आणि त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा धुळे जिल्ह्यात राहील, एवढंच बोलून माझा दोन शब्द संपवतो.